तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
माथेरानच्या डोंगरात वसलेल्या 12 आदिवासी वाड्यांचा रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा पेटणार आहे. येथील आदिवासी समाजानं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आंदोलन छेडलं असून माथेरान घाट रस्ता रोखण्यात येणार असल्याचा इशारा जनजागृती आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं संबंधित प्रशासन यंत्रणेला देण्यात आलाय. या आदिवासी वाड्यांचा रस्त्याचा हा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहे. रस्त्याअभावी आजवर अनेकांना नाहक आपला जीव गमवावा लागलाय. आंदोलनं झाल्यानंतर रस्त्यासाठी प्रशासकीय मान्यता आणि निधी मिळाला असून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याचे ऑनलाईन पद्धतीनं भूमिपूजन करूनही रस्त्याच्या कामाला मुहूर्त सापडत नसल्यानं आदिवासी समाज आक्रमक झालाय.
एकीकडे भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जल्लोषात साजरा करतोय, अनेक उपक्रम सरकारकडून राबवण्यात येत आहेत, परंतु खऱ्या अर्थानं आजही भारत देश स्वतंत्र झालाय का, हा प्रश्न रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात येत असणाऱ्या आदिवासी वाड्यापाड्यावर पाहिल्यावर दिसून येतो. सरकारच्या फुसक्या घोषणेनं आदिवासी समाज आजही मरण यातना भोगतोय. आजही ग्रामीण आदिवासी भागात रस्ते, पाणी, वीज पोहोचलेली नाही. परिणामी येथील नागरिकांचं मरण सोपं झाल्याचं चित्र आहे. माथेरानच्या कुशीतील 12 आदिवासी वाड्यांचीही तीच परिस्थिती आहे. माथेरानच्या जुमापट्टी धनगरवाडा ते बेकरेवाडी, मळ्याचा माळ, मन्याचा माळ, आसलवाडी अशा 6 किलोमीटर अंतरावर सुमारे 12 आदिवासी वाड्या आहेत. मात्र त्यांना अद्याप रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे वाड्यांचा विकास खुंटला आहे. गेल्या 4 पिढ्या येथील ग्रामस्थ रस्त्याअभावी मरणयातना भोगतायत. आजारी व्यक्तीला आणि गरोदर महिलेला कापडी झोळीशिवाय रुग्णालयात जाण्यासाठी पर्याय नाही. आमदार महेंद्र थोरवे यांनी आपण रस्ता मंजूर केल्याचं म्हटलं होतं. त्यासाठी 14 कोटी 80 लाख एवढा निधी देखील मंजूर केल्याचं सांगण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात काम सुरू होत नसल्यानं रस्त्याअभावी सर्पदंशानं एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. आजवर असे अनेकांचे जीव गेलेत. केवळ 6 किलोमीटर रस्त्यासाठी आदिवासी समाजानं मोठा संघर्ष केलाय आणि त्यांच्या या संघर्षाला यश आलंय.
कर्जत येथे 7 जानेवारी 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण प्रसंगी आले असताना त्यांच्या हस्ते किरवली बेकरेवाडी येथे रस्त्याचे ऑनलाईन भूमिपूजन झाले. परंतु या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळत निविदा प्रक्रिया देखील झाली, मात्र प्रत्यक्ष काम काही सुरू झालं नाही. त्यामुळे आम्हाला आमच्या हक्काचा रस्ता द्या म्हणून पुन्हा आदिवासी समाजाकडून आंदोलनं झाली आणि आजतागायत या रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून राज्यमार्ग 76 ते जुमापट्टी हा रस्ता तयार करण्यासाठी शासनानं तब्बल 14 कोटी 80 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय, असं कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे वारंवार सांगतायत. रस्त्याच्या कामाची निविदा प्रक्रिया राबवल्यावर सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन यांनी 4.60% जादा दरानं ही निविदा भरली असं समोर आलंय. मात्र काम मिळूनही ठेकेदारानं कामात रस दाखवला नाही. त्यामुळे सुरक्षा अनामत रक्कम न भरल्यानं कामाचे कार्यभंग आदेश ग्रामीण रस्ते विकास यंत्रणेला देता आलेले दिसत नाहीत. ठेकेदाराला याबाबत कळवूनही त्यानं दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. त्यामुळे ग्रामीण रस्ते विकास यंत्रणेचे देखील काम अडकले आहे. हा रस्ता वन विभागाच्या जागेतून असल्यानं त्यासाठी परवानग्या गरजेच्या आहेत. मात्र ठेकेदाराला कार्यारंभ आदेश न दिल्यानं वन विभागाच्या परवानगीचे काम देखील अडले असल्याचं सांगण्यात आलंय. एकूणच आमदार महेंद्र थोरवे यांच्या आमदारकीच्या पहिल्या टर्ममध्ये केलेले रस्त्याचे भूमिपूजन हे दुसऱ्या आमदारकीच्या टर्म सुरू झालाय, परंतु माथेरानच्या 12 आदिवासी वाड्यांचा रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे येथील आदिवासी पुन्हा एकदा रस्त्यासाठी पेटून उठलेत. वेळोवेळी आंदोलन करूनही न्याय मिळत नसल्यानं पुन्हा एकदा जनजागृती आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष जैतू पारधी आणि सचिव गणेश पारधी यांनी आज कर्जत तहसीलदार, कर्जत वन विभाग, पोलीस विभागीय अधिकारी, आमदार महेंद्र थोरवे, स्थानिक सामाजिक संघटना यांना पत्रक दिलेलं आहे. या पत्रकात माथेरानच्या डोंगरात वसलेल्या 12 आदिवासी वाड्यांचा रस्त्याचा प्रश्न मांडलाय. तर रस्त्यासाठी आदिवासी समाजानं 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी आंदोलन छेडलं असून माथेरान घाट रस्ता जुमापट्टी येथे रस्ता रोखण्यात येणार असल्याचा इशारा संबंधित प्रशासनाला दिलाय.
सदर आम्ही 12 आदिवासी वाड्याचे समाज बांधव आणि कर्जत तालुक्यातील आदिवासी समाज पूर्ण या 26 तारखेला रस्ता रोको आंदोलनात सहभागी होणार आहे. कारण तर मुख्यमंत्री मोदी यांनी उद्घाटन भूमिपूजन केलं, त्यानंतर आमदारांनी भूमिपूजन केलं. अद्याप त्या गोष्टीला 5 महिने उलटून गेले तरी या रस्त्याचं कुठल्याही प्रकारचे काम चालू नाही.
या शासनाच्या हलगर्जीपणामुळे आमच्या आदिवासी महिलांचं, पुरुषांचं नाहक बळी जातात उपचाराअभावी. तरी आम्ही येत्या 26 तारखेला ठाम आहेत का उपोषण आंदोलन करणार म्हणजे करणारच.
एकूणच माथेरानच्या डोंगरात वसलेल्या 12 आदिवासी वाड्यांचा रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा पेटणार आहे. त्यामुळे आता या आदिवासी समाजाच्या रोषाला प्रशासन कसे सामोरे जाते, त्यांचे प्रश्न कसे सोडवते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.